माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. उजनीविषयक एक नवीन अपडेट आपल्या शेतकरी बांधवांसाठी आहे. उजनी धरणातून शेतीसाठी कालव्यातून उन्हाळी हंगामातील पहिली पाळी 7 मार्च रोजी दुपारी 1 वाजता 500 क्युसेक विसर्ग सोडण्यात आला असून कालव्यातून 2500 क्युसेक विसर्ग सोडण्यात येणार आहे. सध्या उजनी धरणाची पाण्याची पातळी 48.31% असून धरणात 25.88 TMC उपयुक्त पाणीसाठा शिल्लक आहे. रब्बी हंगामातील पाणीपाळी 14 फेब्रुवारी रोजी बंद करण्यात आली होती. 22 दिवसानंतर पुन्हा कालव्यातून पाणी सोडण्यात आले आहे. हे पाणी 16 एप्रिलपर्यंत सुरू राहणार आहे. 16 एप्रिलनंतर दुसऱ्या उन्हाळी पाळीचा निर्णय होणार आहे. सध्या उजनी धरणातून सीना माढा उपसा सिंचन योजनेतून 333 क्युसेस पाणी सोडण्यात येत आहे. भीमा सीना जोड कालव्यातून 80 क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात येत आहे. 2 महिन्याची चिंता मिटली. एप्रिल अखेरीस भीमा नदीकाठचा व सोलापूर शहरासाठी पाणी सोडले जाऊ शकते, कारण टाकळी बंधाऱ्यात 2 महिने पुरेल एवढाच पाणीसाठा शिल्लक आहे. सध्या सोडलेले पाणी एप्रिल अखेरपर्यंत पुरणार असून पुढील 2 महिन्याची चिंता मिटली आहे. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
Come on.